सध्या कांद्याने चांगलेच भाव खाल्ले असल्याचे चित्र किरकोळ बाजारात दिसत आहे. तेच चित्र आज धुळ्यातील प्रतापनाना महाले या खाजगी उत्पन्न बाजार समितीमध्ये देखील असल्याचे बघायला मिळाले. किरकोळ बाजारात कांद्याच्या दरवाढीमुळे सर्वसामान्यांचे बजेट कोलमडले आहे. धुळ्यातील प्रतापनाना महाले कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांद्याचा जिल्हा प्रक्रिया पार पडली. यामध्ये कांद्यांना 3800 ते 4000 पर्यंतचा भाव मिळाला. यावर शेतकऱ्यांनी प्रतिक्रिया देताना सांगितले की सध्या कांदा उत्पादक शेतकरी चांगलाच अडचणीत सापडला आहे. एकीकडे निसर्ग हा शेतकऱ्यांना साथ देत नसला तर दुसरीकडे सरकार देखील शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष करीत आहे. शासनाने कांद्याला कमीत कमी 5000 रुपये इतका भाव देणे अपेक्षित असल्याची प्रतिक्रिया त्यांनी यावेळी दिली.
माझं नाव हिम्मत संभा मासोळे, गाव चौगाव. मी दरवेळेला या मार्केट मोराणे मार्केटला कांदा आणतो. मागच्या वेळेस तोच कांदा 4000 रुपये भावाने गेला आणि आज तोच कांदा 100 रुपये कमीने गेला, 3900 रुपयाने गेला. शेतकऱ्यांचं खूप नुकसान होते. तरी आम्हाला कमीत कमी 5000च्या पुढे तरी भाव पाहिजे. आमच्याकडे सरकारने लक्ष द्यायला पाहिजे. हो, आपला निसर्ग साथ देत नाही तर देत नाही, तुम्ही तरी साथ द्यायला पाहिजे शेतकऱ्यांवर, एवढी आमची अपेक्षा आहे. मजुरीच्या हिशोबाने खर्च परवडत नाही, मजुरी महाग झाली आहे, डिझेलचा भाव कुठे गेला, त्या वाहनाचा वाहन आणलं म्हणजे त्याला भाडं जास्त लागतं. त्या हिशोबाने आम्हाला कांद्याला तरी 1200 किंवा शेतीमालाला भाव पाहिजे. कमीत कमी 5000 पुढे तरी भाव पाहिजे मालाला, कांद्याला.
मी विनोद सोमनाथ चौधरी, प्रताप नाना महाले खाजगी कृषी उत्पन्न बाजार समिती, मोराणा, धुळे. मागच्या हप्त्यामध्ये कांद्याचे भाव 3000 पासून 3500 होते. काही वेळेस 3500 तर 4000, 4200, 4300 पण विकले गेले. अचानक एक दिवस नाशिकवाल्यांनी फार खूप उचललं मार्केट, 4000 पासून 4500 सकाळी उचललं आणि संध्याकाळी डायरेक्ट तेच मार्केट 3000 पासून 3500 करून टाकलं. त्याच्यामुळे बरेच व्यापाऱ्यांना धोका होतो, शेतकऱ्यांचा फायदा होतोय, ती आनंदाची गोष्ट आहे. आजही पावसामुळे आवक कमी येते सगळ्या मार्केटांमध्ये, नाशिक जिल्हा असो बाकीच्या ठिकाणी असो, आवक फार कमी आहे. कांद्याचे भाव आज आमच्याकडे निघालेले आहेत 3800 पासून 4000 पर्यंत. देवाकृपेने सगळ्या शेतकऱ्यांना चांगला भाव मिळत आहे. यावर्षी पाणी भरपूर दिले देवाने. अजून काही जिल्ह्यापेक्षा निश्चित आमचं मार्केट 100-200 रुपयाने टाईट निघत आहे. तिथे जर 3500 तर 3800 विकले जातात, आम्ही 4000 4100 शेतकऱ्यांना भाव देत आहे. आणि आमच्याकडे शेतकऱ्यांना इकडे तिकडे लांब लांब 5-5 किलोमीटर 10-10 किलोमीटर वाहने घेऊन जायची गरज नसते. आमचं जे मार्केट आहे, आमच्या परिसरामध्ये जे मार्केटचं प्रिमायसेस आहेत त्याच्यातच शेतकऱ्यांना वाहनं खाली करावं लागतात. आम्ही शेतकऱ्यांना फार इथं समाधानी आहे, शेतकरी फार खुश आहेत आमच्यावर.
त्याबद्दल शेतकऱ्यांचे फार आभारी आहेत आम्ही, की आमच्यावर खूप प्रेम दाखवत आहेत शेतकरी. आपण हमाली कुठलाही शेतकरीकडनं खर्च घेत नाही. शेतकऱ्यांकडनं फक्त आणायचं, काटा करायचा, 100% पेमेंट आम्ही त्यांना देतो मालाचा. एक रुपया खर्च कपात करत नाही.
धुळे जिल्हा प्रतिनिधी माहेश्वरी शिसोदे.